मटकीची उसळ, रस्सा भाजी, सुकी भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तशी ही मोड आलेल्या मटकीची कुरकुरीत पुरी नक्की ट्राय करा. तर आज आपण मोड आलेल्या मटकीची कुरकुरीत पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. अशा पुऱ्या तुम्ही एकदाच करून ठेवल्या की अगदी 5-6 दिवस चांगल्या राहतात. मुलांच्या डब्याला देऊ शकता, प्रवासाला जाताय तर प्रवासाला नेऊ शकता. यामध्ये मटकी घातल्यामुळे खूप जास्त पौष्टिक आहे. जर लहान मुलं, मोठी माणसं मटकी खायला मागत नसेल तशी पुरी नक्की करून द्या आणि 100% गॅरंटीने सांगते, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, आपली वेबसाईटसुद्धा आहे, तिथून नक्की ऑर्डर करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मोड आलेल्या मटकीची कुरकुरीत पुरी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात मोड आलेली मटकी घेतलेली आहे. जी साधारणतः एक मूठभर किंवा 50 ग्राम मटकी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. सकाळी कॉटनच्या कापडामध्ये उपसून फक्त अशीच बांधून ठेवलेली होती. एक 5-6 तासात याला छान मोड येतात.
आता तुम्हाला हवं असेल तर
फक्त मटकी भिजवून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. फक्त मोड आलं की यामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीनचं प्रमाण वाढतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप जास्त गरजेचं आहे. मोड आल्यानंतर एका पाण्याने पूर्ण धुवून घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. सोबतच 1 चमचा आपण इथे धने घेतलेले आहे, अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेणार आहोत आणि अगदी पाव चमचा आपण इथे ओवा घेणार आहोत. मटकी असल्यामुळे धने, जिरे, ओवा जरूर घालायचा आहे, कारण अन्न पचायला सुद्धा मदत करतं. आता यामध्ये सेम कपने पाव कप साधं पाणी घातलेलं आहे आणि जमेल तितकी छान मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता इथे आपण स्प्राऊट किंवा मोड आलेली मटकी घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही इथे मोड आलेली मूग घेऊ शकता किंवा मिश्र कडधान्य त्याला भिजवून त्याला कापडामध्ये बांधून मोड आणून वापरू शकता. खूप जास्त प्रोटीनयुक्त हा नाश्ता आहे. शिवाय अशी ही पेस्ट करून याच्या पुऱ्या केल्यामुळे मुलांच्या लक्षात सुद्धा येणार नाही तुम्ही यामध्ये कडधान्य किंवा मटकी वापरलेली आहे. आता लवकरच शाळा सुरू होणार आहे. अशा वेळेस मुलं जर मोड आलेले कडधान्य भाज्या खायला मागत नसतील तशा वेळेस या पुऱ्या पराठे तुम्ही त्यांना नक्की करून द्या, कारण या पिठाचे तुम्ही पराठेसुद्धा तयार करू शकता. ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्या कपने 1 कप मोड आलेली मटकी घेतलेली होती अगदी त्याच कपने 1.5 कप किंवा पाव किलो प्रमाणात तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळाच्या पिठामुळे तुमच्या पुऱ्या छान कुरकुरीत होतात. त्याऐवजी तुम्ही रोजच्या वापरातलं चपातीचं गव्हाचं पीठ किंवा मल्टीग्रेन आटा वापरलं तरीसुद्धा आणखीन जास्त हे पौष्टिक ठरेल किंवा थोडी थोडी सगळी पीठं घेतली तरीसुद्धा चालू शकेल. पीठं तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही वापरली तरीसुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा आपण इथे हिंग पूड घेतलेली आहे. कडधान्य वापरल्यामुळे हिंग जरूर घालायचं आहे. अगदी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे. याऐवजी रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट आवडीप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. सोबतच कॅल्शियमने भरपूर चमचाभर आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहे.
असं खाल्लं जात नाही म्हणून पुऱ्यांबरोबर तुम्हाला हे घालायचं आहे. आणि फक्त 2 ते 3 चमचे अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. थोडीशी कसुरी मेथी याऐवजी घेतली तरीसुद्धा चालू शकेल. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण इथे मीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता 1 कप मटकीसाठी 1.5 कप पीठ अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये वेगळं अजिबात पाण्याचा उपयोग न करता मटकीच्या पेस्टमध्ये किंवा आपण केलेल्या पेस्टमध्ये मावेल तितकंच आपल्याला पीठ घालून हा घट्ट पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. अजिबात वरून इथे आपण पाण्याचा अजिबात उपयोग केलेला नाही आणि घेतलेली सगळी जिन्नस अगदी परफेक्ट असल्यामुळे तुम्ही इथे पिठाचा गोळा बघू शकता. जसं आपण भाकरीचं पीठ कसं भिजवतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. परफेक्ट आपलं हे पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता या पिठाच्या फक्त पुऱ्याच नाही बरं का, तर भाकरीप्रमाणे भाकरी करून तुम्ही भाजीबरोबर किंवा नुसतीच अशीच खाऊ शकता. याचे पराठे करून तुम्ही मस्त तेल तूप लावून याला खाऊ शकता. आता तुम्हाला जर मधुमेह, शुगरसारखे आजार असतील तर अशा वेळेस यामध्ये ज्वारीचं पीठ घालून सेम पद्धतीने पीठ भिजवून घ्या. भाकरीप्रमाणे थापून किंवा पराठेप्रमाणे करून तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप लावून हे खाऊ शकता. तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही असा नाश्ता करून खाऊ शकता आणि अगदी पोटभरीचा हा नाश्ता तुमचा तयार होतो. आज आपण या पिठाच्या पुऱ्या तयार करणार आहोत म्हणून अगदी छोट्या छोट्या लिंबाच्या आकाराप्रमाणे गोळे करून घेतलेले आहे. आणि याचं विशेष म्हणजे काय माहिती आहे का, हे पीठ मळून घेतल्यानंतर याला भिजत वगैरे ठेवावं लागत नाही. पटकन याचे पदार्थ केले तरी सुद्धा चालू शकते. तसे हे छोटे छोटे आपण गोळे करून घेतलेले आहे. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक 20 ते 22 तुमचे हे पुऱ्या अगदी सहज तयार होतात. असे हे सगळे छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेतलेले आहे. आता एक गोळा घ्यायचा आहे. आता हे तांदूळाचं पीठ आहे, फार जास्त नाजूक असतं म्हणून थोडंसं तेल लावून घेऊ शकता किंवा थोडंसं तांदूळाचं पीठ भुरभुरू शकता आणि छान जाड पोळी आपण याची लाटून घेणार आहोत. लाटत असताना फार जास्त जोर लावायचा नाही, कारण तांदूळाचं पीठ असेल, ज्वारीचं पीठ असतं, बाकीच्या पिठाच्या तुलनेत फार जास्त नाजूक असतं, म्हणून हलक्या हाताने आपण याला करून घेतलंय. लाटताना थोडंसं जाड लाटून घ्यायचं. आता जर तुम्हाला याच्या कडा थोड्या चिरल्यासारख्या वाकड्या तिकड्या दिसत असेल तर घरातला एखादा ग्लास वाटी घ्यायचं आहे आणि याच्या आकाराची आपल्याला पुरी करून घ्यायची आहे. म्हणजे चिरल्यासारखं सुद्धा दिसत नाही आणि एकसारख्या एका आकाराच्या छान पुऱ्या तुमच्या तयार होतात. तुम्ही जर बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा स्वयंपाक करायला घेत असाल, नवीन नवीन स्वयंपाक करायला शिकत असाल तर या पद्धतीने नक्की करून बघा. अगदी मस्त एकसारख्या तुमच्या पुऱ्या सगळ्या तयार होतात. अशा संपूर्ण पुऱ्या एकत्र करून ठेवल्या तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे अगदी आयत्या वेळेस तुम्हाला या तळता येतील. आता दुसरीकडे गॅसवर एखाद्या लोखंडी कढईमध्ये छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलंय. छोटी आणि लोखंडी कढई घेतली की यामध्ये पुरी किंवा कोणत्याही तळणीचे पदार्थ छान कुरकुरीत आणि मस्त तयार होतात. कडकडीत तेलावर एक पुरी घातलेली आहे. सुरुवातीला मोठ्या आचेवरच एक पुरीवर तेल सोडत आपण ही तळून घेणार आहोत.
गॅस एक तर मोठा ठेवायचा आहे म्हणजे पुरी फुलायला मदत होते. आता ही पहिलीच पुरी तुम्ही इथे बघू शकता, मस्त टम्म फुगल्यासारखी तुम्हाला इथे दिसत असेल. आता पुरी तुम्हाला लहान, मोठी, मध्यम आकाराची जशी करायची असेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. दोन्ही बाजूने मोठ्या आचेवरच साधारणतः एक 2-2.5 मिनिटं बघू शकता अशा या गोल्डन रंगावर पुरी आपण छान तळून घेतलेली आहे. आणि सेम पद्धतीने उरलेल्या सगळ्या पुऱ्या आपण अशाच तळून घेणार आहोत. आणि प्रत्येक पुरी अशी छान फुगल्यासारखी, टम्म फुगल्यासारखी तुम्हाला इथे दिसत असेल. रंगसुद्धा बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता अशी ही मटकीची पुरी मुलांना जर तुम्ही दिली तर मुलांच्या लक्षात सुद्धा येणार नाही तुम्ही यामध्ये मोड आलेली मटकी किंवा आणखीन कोणते कडधान्य वापरताय आणि खूप जास्त ही पौष्टिक सुद्धा ठरेल. आता पुऱ्या सगळ्या तळून साधारणतः एक 8 ते 10 मिनिटं झालेली आहे, तरीसुद्धा बघू शकता अशा छान टम्म फुगल्यासारख्या तुम्हाला इथे दिसत असतील. एकदम परफेक्ट, कुरकुरीत, कमी तेलकट आणि खूप जास्त पौष्टिक तुमच्या या मटकीच्या थोड्या वेगळ्या पद्धतीत पुऱ्या तयार झालेल्या आहेत. फक्त 1 कप मटकी, बाकीची जिन्नस यापासून इतक्या पुऱ्या आपल्या तयार होतात. अशा या पौष्टिक पुऱ्या तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. सकाळ सकाळचा चहा असेल त्याच्याबरोबर खाऊ शकता, मुलांना भाजीबरोबर सुद्धा तुम्ही या देऊ शकता. लसणाची चटणी असेल, आपण हल्लीचं उडदाची चटणी शेअर केलेली होती तर त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप टेस्टी लागतं ना, नक्की करून बघा. कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईटसुद्धा आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे आपल्या मसाल्यांचे फोटो आहेत, त्यांचे रेट्स आहेत, तिथून सुद्धा मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि आपला व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे जो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावर फक्त हाय मेसेज करा, सगळ्या मसाल्यांच्या किमती किंवा फोटो तुम्हाला तिथे बघायला मिळतील. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.